नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shital छव्वीस सोळा. तर आज आपण बटाटा साबुदाणा मिक्स पापड बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धा किलो साबुदाणा घेतला होता. तो कढईमध्ये टाकून छान मीडियम आचेवरती भाजून घेतला होता. साबुदाणा सारखा हलवत राहायचा, नाहीतर तो लालसर होतो. आणि आता इथं माझा एक बॅच भाजून झाली होती, आता मी दुसरी टाकणार होते. तर आपल्याला हा साबुदाणा भाजून थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करत होते. तर आणि एकीकडे मी दोन किलो बटाटे शिजण्यास टाकले होते. तर एवढे बटाटे आहेत दोन किलो. हे बटाटे शिजल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक चाळण घ्यायची आहे किंवा किसणी घ्यायची आहे. किसणीने ते किसून घ्यायचे किंवा चाळणीने असे स्मॅश करून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये एकही गुठळी राहणार नाही. आपल्याला पापड पापड बनवायचे आहेत ना, त्यामुळं ते यंत्रा यंत्राने. तर इथं माझा मुलगा हा जो मध्ये मध्ये करत होता. तर आता मी इथं बारीक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आपले सर्व बटाटे व्यवस्थित स्मॅश करून झालेले आहेत. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरचीचा कूट टाकून घेत आहे. यामध्ये मी दोन तीन लाल मिरच्यासुद्धा टाकल्या होत्या छान रंग येण्यासाठी. तर तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला हिरव्या मिरच्या वापरायच्यात की लाल मिरच्या, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जो साबुदाण्याचा पीठ करून ठेवलं होतं ते चाळणीने आपल्याला यामध्ये चाळून घ्यायचं आहे, ज्या जेणेकरून आपण हे पीठ घरी दळलेलं आहे. यामध्ये मोठे मोठे टू चंक्स राहिलेले असतात साबुदाण्याचे, तर ते बाजूला निघतात त्यामुळे. तर आता मी इथं पीठ चाळून घेत होते आणि आपल्याला हे पीठ चाळल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन किलो बटाट्याला अर्धा किलो साबुदाणा खूप होतो. तर हेच प्रमाण हे मी फर्स्ट टाईम पापड बनवत होते, याआधी कधीही बनवलेले नव्हते, तरी ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते.
आणि घ्यायचं आहे.
आणि अक्षरशः पापड इतके छान झालेले आहेत, कुठेही चिरलेला नाही, काहीच नाही. तर मी असं ठरवलं होतं की आपण पाहू यूट्यूबवरती आणि प्रयत्न करू. तर पहिल्याच प्रयत्नात माझे पापड सक्सेस झालेले आहेत. तर आता हे मी छान असं मिक्स करून घेत आहे, जेणेकरून यामध्ये जे मीठ मिरची टाकलेलं आहे ते व्यवस्थित होईल. अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं होतं. तुम्हाला जर असेच पापड बनवायचे असेल तर तुम्ही असेच बनवू पण शकता. पण काय होतं, पापड सुकल्यानंतर काही काही पापड चिरतात, तर त्यामुळे मी म्हटलं नको रिस्क घ्यायला, आपण पा याला स्टीमच करून घेऊ. तर त्यासाठी मी एक चाळणी घेतली, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे एक दीड ग्लास, आणि त्यावरती स्टँड ठेवून घेतला आणि याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेतले, जेणेकरून हे व्यवस्थित स्टीम होईल.
आणि याला आपल्याला पंधरा ते वीस मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ खूप छान असं मऊसूत होईल आणि आपले पापड अगदी खुसखुशीत बनतील. तर आता मी हे वाफवून घेते आणि त्यानंतर आपलं जे पुरी यंत्र असतं त्या यंत्राने आपल्याला हे पापड बनवून घ्यायचे आहे. तो व्हिडिओ माझ्याकडून शूट करून शूट करण्याचा राहिला, कारण मी एकटीच होते पापड बनवण्यासाठी. आणि हे पीठ शिजल्यानंतर वाफवल्यानंतर आपल्याला पटपट घाई करावी लागते. तर इथं काय झालं, आपण अर्धं पीठ अर्ध्या पापड्या झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी व्हिडिओज बनवला नाही, त्यामुळं मी अर्धा राहिलेल्याचा व्हिडिओ बनवला. तर आपल्याला असं हे सारण मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि एक प प्लॅस्टिकची पिशवी घेऊन त्यामध्ये याला छान असं मळून घ्यायचं आहे. आपण पीठ कसं मळून घेतो चपातीसाठी तसं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये या यासाठी टाकायचं, कर आपल्या हाताला हे पीठ चिकटतं. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये टाकलं की आपल्याला छान मळता येतं आणि मऊसूदसुद्धा होतं हे. आणि हे पापड बनवताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर आपण वर्षभर साठवून ठेवतो, त्यामुळे पापडाला वाससुद्धा येऊ शकतो तेलाचा, त्यामुळे आपल्याला याला तेलाचा अजिबात वापर करायचा नाही. तर मी आता हे पीठ तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीनं मऊ करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर अशा प्रकारे आपले पापड बनवून तयार झाले होते. तळल्यानंतर एकदम खुसखुशीत असे पापड लागतात. नक्की ट्राय करा रेसिपी. रेसिपी पाहिल्याबद्दल thanks.